नमस्कार, मी प्रवीण पाटील, तुम्ही सगळ्यांना स्वागत करतो आपल्या चॅनलमध्ये. तर मी आलो आहे आज वरखेड गावामध्ये, वरखेड तालुका चाळीसगाव जिल्हा जळगाव गावामध्ये आलो आहे. तर सरांना असा एक रिझल्ट या ठिकाणी भेटला केळीसाठी. तर सरांना ज्यावेळेस आम्ही माहिती दिली होती सनएज मार्केटिंग कंपनीच्या प्रोडक्टची, तर त्यावेळेस सरांना विश्वास बसत नव्हता. मग आम्ही सरांना एक गोष्ट बोललो की सर तुम्ही दोन वाल तुमच्या आहेत ना, तुम्ही फक्त एका वालला आपले प्रोडक्ट देऊन बघा, तुम्हाला त्याचा काय अनुभव आहे तर तुम्ही तसं आम्हाला सांगा. सरांना या ठिकाणी काय अनुभव आला आहे तर आपण सरांच्या बाजूतून ऐकून घ्या. सर नमस्कार, सर तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव संजय रामा पाटील, अं, गावाचं नाव वरखेडा, जळगाव जिल्हा, चाळीसगाव तालुका.
ओके, आणि सर तुमचं गाव? ओके ओके आणि सर तुम्ही जे आपले प्रोडक्ट, तुम्ही कोणते प्रोडक्ट आपले यूज केले सर मार्केटिंग कंपनीचे?
आता मी हे मटेरियल दिलं आहे सर.
ओके, म्हणजे सॉईल केअर आणि
हां, सॉईल सॉईल केअर आणि संगा.
सनगार्ड तुम्ही दिलं.
हो.
मग सर तुम्ही द्यायच्या पहिले तुमची अवस्था काय होती पिकाची केळीची?
अं, केळी वाढत नव्हती, असा खाली गुच्छा बनवत होती तिचा.
ओके ओके,
आणि हे दिल्यानंतर कमीत कमी तीन ते चार इंच केळीची लगेच वाढ झाली.
केळीची वाढ पण झाली,
हो, वाढ पण झाली आणि फ्रेश बाग झाला एकदम.
एकदम फ्रेश झाला. ओके ओके,
मला त्या सांगण्यामध्ये एवढा आनंद वाटतो की खरोखर त्याचा खूप रिझल्ट आहे.
रिझल्ट आला.
हो हो, मला खूप म्हणजे आवडलं ते एकदम.
ओके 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 आणि तो तुम्हाला काय बदल वाटतं केळीमध्ये? म्हणजे तुमचे जे केळीचं मत असं
बदल म्हणजे आता तुम्हाला सांगतो मी, हा, हे बघा, आता इथं गुच्छा होता, म्हणजे या द्याच्या पहिले गुच्छा होता इथं, आणि ते मटेरियल दिल्यानंतर एवढी वाढ झाली त्याची.
खाली खाली ओके खाली
आणि अंतर बघा तुम्ही केवढा झाला त्याचा, पाणी त्याचा सुद्धा.
ओके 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 अंतर सुरू त्याचं पाण्याचं अंतर दोघांमध्ये वाढलं.
हो, एकदम म्हणजे खूपच भारी वाटलं मला ते एकदम.
ओके ओके आणि तुम्हाला याच्यात काय वाटलं पोग्यामध्ये?
पोगा सुद्धा एकदम फ्रेश आहे, पोग्यामध्ये सुद्धा काही देखणार नाही, काही नाही, कुठलंच काही नाही, टेन्शन नाही त्याला, एकदम भारी.
रग पण चांगलं. ओके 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 मग आता बघा
आणि माझं असं म्हणणं आहे की म्हणणं आहे की लोक- शेतकरी लोकांनी खरंच घ्यायला पाहिजे.
यूज केला पाहिजे, म्हणजे शंभर त्यांचा फायदा होऊ शकतो.
हो, वापरायला पाहिजे, शंभर टक्के वापरायला पाहिजे.
ओके, तुम्ही आता समाधानी आहे सर प्रोडक्ट यूज करून आपण?
एकदम एकदम आनंद आहे, एकदम म्हणजे खूपच मस्त आहे. आता माझी चवळी सुद्धा बघा तुम्ही कशी वाटते.
ओके, चवळी पण म्हणजे ते चवळीला पण इफेक्ट झाला.
हा, त्याच्यामध्ये खूपच रिझल्ट आहे त्याचा.
ओके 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 मग तुम्ही आता लोकांना काय सांगू शकता तुम्ही आता?
मी लोकांना याच्याबद्दल खूपच काही सांगू शकणार आहे. आणि माझ्याकडे लोक पण येतात आता, आणि त्यांना मी गार्डन करणार आहे, शंभर टक्के गार्डन करणार, सांगणार लोकांना की बघून घ्या तुम्ही आणि करावा असं काहीतरी.
Okay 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 तर बघा या ठिकाणी खूप सरांना खूप छान रिझल्ट भेटला.
हो हो, मला खूप आनंद वाटतो ते सांगण्यामध्ये खरंच.
तर प्रत्येक <laughs> ओके, तर सरांनी प्रोडक्ट यूज केला पाहिजे, कारण लोकांना याची गरज आहे, जैविक शेतीची काळाची गरज आहे, तर लोकांनी प्रोडक्ट यूज केलं पाहिजे आणि शेअर केलं पाहिजे.
नाही नाही, खरंच मस्त आहे. हं.
So thank you.